मित्रांनो, मी नेहमीच सांगत आलो ना की बिग बॉसच्या घरामध्ये सदस्यांची इक्वेशन अगदी क्षणाक्षणाला आणि मिनटा मिनटाला चेंज होत असतात. असंच काहीसा प्रकार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. कालपर्यंत निकी तांबोळी ही अरबाजच्या खुशीत आणि मुशीत बसत होती. आज ती अभिजितच्या बाजूला येऊन बसलेली आहे आणि त्याचा परिणाम थोडासा अभिजितवर सुद्धा झाल्याचं पाहायला मिळतंय. अभिजितचं वागणंच थोडंसं चेंज झाल्याचं नक्कीच तुम्हाला जाणवेल. बघा, इथे अभिजित आणि निकी तांबोळी ही एक जोडी, त्यानंतर पॅडीदादा आणि घनश्याम ही एक जोडी, असे चार सदस्य बसलेले आहेत. यावरती इथे पॅडीदादा अभिजितला सांगतोय की अभिजित, जर अशी सिच्युएशन आली, तू कॅप्टन झालेला आहेस आणि तुला अरबाजप्रमाणे एखाद्याला कॅप्टन्सी द्यायला सांगितली तर तू माझा विचार करशील ना, मला कॅप्टन्सी देशील ना? तर हे ऐकल्यानंतर लगेचच निकी तांबोळी बोलते, दादा असं होणार नाही, आता अभिजितवरती माझा अधिकार असणार आहे, तो कॅप्टन्सी मला दे. यावरती अभिजित बोलतोय की पॅडी दादा, माझ्या मनात तुझ्याविषयी खूप रिस्पेक्ट आहे आणि आदरसुद्धा आहे, परंतु जे तुम्ही गेले काही आठवडे माझ्याबद्दल आणि निकीबद्दल जे काही वागलेले आहेत ना, ते मला अजिबात पटलेलं नाही. यावर पॅडीदादा बोलतोय की हे तर ॲक्शनला रिॲक्शन होती. म्हणजे बघा, निकी ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये वागत होती तर साहजिकच ती ॲक्शनला रिॲक्शन मिळणार होती. यावरती अजून हा अभिजित बोलतो की नाही, तुम्ही तिला खूप टार्गेट केलं आणि आता सुद्धा आम्हा दोघांना तुम्ही खूप टार्गेट करताय. मित्रांनो, इथे असं दिसून येतंय ना की ज्या पद्धतीने निकीला टीम बीचे सदस्य जे काही टार्गेट करत होते, तर आत्ता अभिजितला ते खटकताना दिसतंय आणि तो अगदी प्रत्यक्षपणे ते व्यक्त करतोय की तुम्ही निकीला खूप त्रास दिलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला अशा प्रकारचे कॅप्टन्सी वगैरे काहीच देणार नाही. माझ्या मनात तुमच्याविषयी आदर आहे, पण हे तुम्हाला मिळणार नाही. आता थोडंसं असं वाटतंय ना की अभिजित निकीच्या इन्फ्लुएन्समध्ये खेळताना दिसतोय. थोडासा परिणाम निकीचा अभिजितवरती झालेला आहे. बघा, हाच अभिजित सावंत कालपर्यंत सांगत होता की मी माझ्या टीमसाठी खूप लॉयल आहे, कधीच मी तिकडे जाणार नाही, कितीही काही झालं तरी मी टीम बी मध्येच खेळणार आहे आणि माझ्या सदस्यांसाठी खेळणार आहे. मित्रा, आज फक्त पॅडीदादाने बोलून दाखवलं की तू कॅप्टन झालास आणि अशी सिच्युएशन आली, अशी वेळ आली की अरबाजसारखं तुला सुद्धा बिग बॉसने सांगितलं की कोणाला तरी तुझ्या सदस्यांपैकी कोणाला तरी कॅप्टन्सी दे, तर मी फक्त व्यक्त झालो की देशील का? <laughs> तर अभिजित सांगतो की तुम्ही त्या निकीला खूप त्रास दिलाय, मी देणार नाही. हाच अभिजित जो लॉयल्टीच्या गोष्टी करत होता आज निकीसाठी बदललेला आहे. मित्रा, निकी तांबोळी आहे ती, तिच्यापासून चार हात लांब राहा. कालपर्यंत खरंच तू चांगला वाटलास आणि चांगलाच आहेस, गेम चांगला खेळतोस, माइंड तुझं खूप शार्प आहे, पण निकीच्या नादी लागून तुझा बिग बॉसच्या घरातील गेम खराब करू नको. निकीच्या नादाला लागलेले भले भले गेलेल्या आहेत. तू जाऊ नको, ही तुला कळकळीची विनंती आहे. कारण आज ज्या पद्धतीने तू पॅडीदादाशी बोललास, पॅडीदादाने तर सहज सांगितलं देशील का, तर त्याच्यावरती तुझं अख्खं हे रामायण आलं. अरे अभिजित दादा, निकीने त्या अरबाजला वैभवला पाणी पाजले, सावध हो आत्ताच. मित्रांनो, तुम्हाला काय सांगायचं या अभिजितच्या वागण्याबद्दल, अभिजितच्या गेमबद्दल हे कमेंट्स करून नक्की सांगा. निकीच्या नादाला लागून अभिजित सावंत हा स्वतःचा गेम विसरलाय का, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.